हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते मस्त असाल आणि स्वस्त असाल. तर मी बसलेली आहे बसमध्ये, तुम्हाला दिसतच असेल. मी आणि माझ्या काही मैत्रिणी आम्ही सर्वजण जात आहोत नाणीजला. नाणीजमध्ये नरेंद्र महाराजांचा जो मठ आहे तिथं पालखी सोहळा आहे आणि त्यासाठी त्या सोहळ्यात सामील होण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. तर सगळ्या मैत्रिणी चालल्यात. मग त्या म्हणाल्या की चल तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही पण आमच्यासोबत चला. तर वेळ आहे संध्याकाळची, म्हणजे रात्रीची वेळ आहे, 10:30 वाजलेत. बरोबर 10:30ला बस निघालेली आहे. आणि हे माझं तिथे जाणं अचानक ठरलं. म्हणतात ना की ज्याच्या नशिबात जे असतं तेच भेटतं. तर माझं तिथे जाणं अचानक ठरलं. हा काही प्री प्लॅन नव्हता. अचानक ठरलं की हा जायचंय तर तुम्हाला यायचंय का? तर म्हटलं चला ठीक आहे, बघायला काय हरकत आहे ना. आपण एकदा बाहेर गेल्यानंतर आपल्याला त्या गोष्टी कळतात, कसं आहे काय आहे ते समजतात. म्हटलं चला. मग मी पण त्यांच्यासोबत सामील झाले, मी पण त्यांच्यासोबत निघालेली आहे. तर रात्री प्रवास <clears throat> करताना तो रात्रीचा प्रवास करून मग सकाळी पहाटे तिथं उतरणार, पहाट होईल तिथं उतरायला असं सांगितलं होतं. मग आम्ही पहाटे तिथं उतरलो आणि प्रत्येक जिल्ह्याच्या धर्मशाळा तिथं बांधलेल्या आहेत. प्रत्येक जिल्ह्याच्या वेगवेगळी धर्मशाळा आहे. पण आम्हाला तिथं बिलकुल आराम करायला वेळ भेटला नाही. जेवढा आम्ही बसमध्ये झोपलो बसलो असेल ना तेवढंच, कारण तिथं उतरलो आम्ही पहाटे 5, 5:15ला उतरलो असेल. आणि मग तिथून मग आम्ही उतरल्यानंतर ब्रश, आंघोळ आणि आवरणं, साडी वगैरे नेसून मग आम्हाला पालखी सोहळ्याला जायचं होतं. मग सगळं आम्ही आवरून आणि निघालेलो आहे बघा पालखी सोहळ्याला. आणि हे इतकं फास्ट होतं ना की मला तिथं शूट करताच आलं नाही बिलकुल धर्मशाळेचं, कारण खूप घाई होती तिथून जायची. आणि जो नरेंद्र महाराजांचा जुना मठ आहे, नवीन मठ आहे, आणि हे जे तुम्हाला दाखवते ना हे नवीन मठामध्ये आहे. ह्या धर्मशाळा वगैरे ह्या नवीन मठाकडे बांधलेल्या आहेत. आणि जुन्या मठामध्ये गजानन महाराजांचं छानसं मंदिर आहे आणि तिथंच ह्या सगळ्या गोष्टी पालखी सोहळा वगैरे तिथंच होतो. तर मग त्यामुळे आम्ही तयार होऊन आता परत निघालेलो आहे बसकडं. बस आम्हाला जुन्या मठामध्ये सोडणार आहे. इथला जो मठ आहे ना तो असा डोंगरावर आहे आणि इथल्या पायऱ्या पण बघा किती मजबूत अशा दगडी पायऱ्या आहेत. पूर्ण हिरवीगार झाडी, निसर्गरम्य वातावरण इथं आहे आणि खूप छान वाटलं इथं आल्यानंतर. शांत वाटत होतं मठात इथं <clears throat> आल्यानंतर धर्मशाळेमध्ये. आणि इथंच ना भोजनालय वगैरे, प्रसादालय वगैरे इथेच आहे. आणि हे बघा आता आम्ही आलेलो आहोत जुन्या मठामध्ये. आणि इथं महाराज जिथं राहत होते पूर्वी ते स्थान आहे. आणि हे गजानन महाराजांचं हे मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे. आतमध्ये गजानन महाराजांची मूर्ती पण छान आहे. आणि हे वातावरण आहे बाहेरचं. बाहेर अशी नारळाची झाडं आहेत आणि भरपूर पटांगण सुद्धा आहे आणि नारळाची झाडं वगैरे आहेत. महाराजांची इथं नामघोष वगैरे इथं होतोय आणि सर्वजण बसलेले आहेत थोडा वेळ इथं महाराजांचं दर्शन, गजानन महाराजांचं दर्शन घेत आहेत. आणि दर्शन झाल्यानंतर मग बाहेर पुढचे जे कार्यक्रम असतील दिवसभर ते होणार आहेत.
आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 10 आणि इथून पुढे कंटिन्यू 3 तास नामघोष गजर होणार आहे. गणगण गणात बोते हा जो मंत्र आहे या मंत्राचा जप बिलकुल इथं अखंड होणार आहे 3 तास. आणि त्या दरम्यान इथं फेर धरला जातो. गजानन महाराजांचा मंत्र जपता जपता ह्या सगळ्या लेडीज आहेत ह्या फेर धरतात, टाळ हातात घेतात आणि पलीकडे जे पुरुष मंडळी आहेत त्यांनी टाळ घेऊन ते सुद्धा इथं फेर धरतात आणि पूर्ण 3 तास इथं महाराजांच्या नामघोषामध्ये रमून जातात. आज ना इथं ऊन खूप जाणवत होतं. असं एवढं ऊन <clears throat> असल्यामुळं ना आज लवकर असं थकवा आल्यासारखं होत होतं. त्यामुळे मी थोडा वेळ बसले. थोडा वेळ बायका तिथं जायच्या, नामजपमध्ये सामील व्हायच्या, परत थोडा वेळ बसायच्या, पुन्हा जायच्या, पुन्हा त्याच्यामध्ये सामील व्हायच्या. अशा पद्धतीने हा 3 तासाचा जो कार्यक्रम होता त्याच्यामध्ये सगळ्या सहभागी झालेल्या आहेत. थकवा म्हणजे कसं की ऊन आज जास्त आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं होतं. आणि काय माहिती कशाने आज गुरुवार पण आहे आज ना, सगळ्या बायकांचा आज उपवास पण आहे. गुरुवारचा मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, त्यामुळे सगळ्यांचा उपवास देखील आजच आहे. गण गण गणात बोते हा जो मंत्र जप आहे, हा जो नामघोष आहे, हा तुम्हाला मागे ऐकायलाच येत असेल. हे स्वामींचे जे न्हाणी घर आहे हे आहे, हे जुनं घर आहे, जुना मठ आहे हा. आणि हा जो मठ आहे हा फुलांनी इतका छान सजवलेला आहे, फुलांनी, लाइटिंगनी, इतका रोषणाईनी इतका सुंदर सजवलेला आहे ना. बाहेरच्या गेट पासून पूर्ण मठ हा खूप सुंदर सजवलेला आहे फुलांनी. इतकी मोठी मोठी झेंडूची फुलं आहेत. त्यांनी आदल्या दिवशीपासून ही तयारी चाललेली होती आणि त्यांनी खूप छान सजवलेली. आणि इथं बघा जो हत्ती आहे हा प्रत्येकाला आशीर्वाद देतोय. हत्तीच्या पुढे जे कोणी येऊन उभं राहते आणि तो सोंडेनी तो हत्ती त्या प्रत्येकाला आशीर्वाद देत होता. आणि आता ही वेळ जी आहे ही संध्याकाळची वेळ आहे.
ज्यावेळेस नामघोष झाला, नामघोष झाल्यानंतर पारायण झालं. पारायण झाल्यानंतर मग आता जी पालखी सोहळा आहे त्याची ही तयारी आहे. ज्या लेडीजकडं तुळस आहे, ज्या तुळस घेऊन घरूनच आलेल्या होत्या त्या डोक्यावर तुळस घेऊन उभ्या आहेत आणि ज्यांच्याकडे तुळस नाहीये त्यांनी कलश आणलेला होता. कलश घेऊन त्या उभ्या आहेत आणि तुळस घेऊन कलश घेऊन पालखी सोहळा हा निघणार आहे. म्हणजे गजानन महाराजांचं हे जे मंदिर आहे त्या मंदिराच्या भोवताली 5 ते 7 फेऱ्या प्रदक्षिणा घातल्या जातात आणि हा हत्ती सुद्धा असतो या प्रदक्षिणेमध्ये सामील. टाळकरी असतात, वारकरी असतात, ह्या महिला असतात, पुरुष मंडळी असतात आणि ह्या सगळ्या नामघोषामध्ये ह्या सगळ्या भक्तिभावाने इथं हा आता पालखी सोहळा सुरू होतोय. आतमध्ये गजानन महाराजांची आरती चालू आहे आणि त्यानंतर मग ही प्रदक्षिणा निघणार. प्रदक्षिणा निघली बघा. इथं जे टाळकरी आहेत किती छान एका ताला सुरात हा यांचं जे एक जे ठेका आहे ना तो ठेक्यावरती मंत्रजप चालू आहे आतमध्ये आणि त्याच्यावरती यांनी ठेका धरलाय. किती छान वाटतं बघताना हे सगळं सर्व. मंदिरामध्ये आतमध्ये माईकवरती हे प्रॉपर भजन गायलं जात आहे. भजन मंडळी प्रत्येक जिल्ह्यातून आलेले आहेत आणि ते इथे भजन सादर करतायत. त्याच्यावर हा ठेका धरला जातोय आणि सगळेजण इथं इतक्या छान रममाण होत आहेत या सगळ्या सोहळ्यामध्ये. बघूनच किती मन आनंदित होतं. इथं बघा जे झेंडे आहेत ते झेंडे घेऊन, तुळस घेऊन, कलश घेऊन आणि त्यावर सर्वांनी ठेका धरलेला आहे. आतमध्ये टाळ धरून टाळ घेऊन ठेका धरलाय. बाहेर जी म्हणजे इथं गोल गोल राऊंड केलेले आहेत. आतमध्ये जे आहेत टाळकरी आहेत, त्यानंतर तुळस घेतलेले आहे, त्यानंतर कलश घेतलेले आहेत. अशा पद्धतीने इथं ठेका धरलेला आहे आणि पालखी सुद्धा आजूबाजूने तुम्हाला दिसत असेल, पालखी सुद्धा इथं मागच्या साईडला उभी आहे. तर काय करतात, एक राऊंड करतात, मग हळूहळू दुसऱ्या राऊंडला हे अशा पद्धतीने हे ठेका धरतात. इतकी पब्लिक आहे, इतकी लोक आहेत ना की एक राऊंड करायलाच खूप वेळ जातो, बराच वेळ लागतो एक राऊंड करायला, कारण खूप हळूहळू पालखी निघते आणि प्रदक्षिणा पूर्ण करते. इथं बघा तुम्हाला दिसत असेल की झेंडा घेऊन आहेत आणि त्याच्यावरती त्यांनी ठेका धरलेला आहे. तर पालखी सोहळा आता पूर्ण होत आलेला आहे आणि याच्यानंतर आम्ही जाणार आहोत नवीन मठावर. तिथं भोजनालय आहे, तिथं जेवण वगैरे करून पुन्हा आम्ही पुण्याच्या दिशेने निघणार आहोत. तर रात्र झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला? आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हा सर्वांना व्हिडिओ कसा वाटला ते प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छान छान कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फॅमिलीसोबत शेअर करा. उद्या भेटेन पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.